पहिल्यांदा पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचे, मतदार बंधू भगिनी आणि शेतकरी बांधवांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी या पाचोरा मतदारसंघाचा इतिहास मोडीत काढून मला तिसऱ्यांदा या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेची सेवा करण्याची संधी दिली. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या बरोबरच पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. दुसरा एक महत्त्वाचा विषय की आम्ही पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये लढत असताना भारतीय जनता पक्ष, शिवसेना, RPI यांनी एकत्रित येऊन एक अतिशय सुंदर असं युतीचं दर्शन या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघामध्ये दाखवलं. त्याबद्दल सर्व युतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे देखील मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. माझे सगळे हितचिंतक, शिवसैनिक पाचोरा भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचे आभार मानत असताना जे दोन इतिहास पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या जनतेने केले, एक पहिला इतिहास केला तो म्हणजे तिसऱ्यांदा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मला निवडून देण्याचा विक्रम करण्यात सगळ्यांचा खारीचा वाटा राहिला. या सुवर्ण अक्षरामध्ये त्यांचं देखील नाव या ठिकाणी नोंदलं जाईल अशा पद्धतीची परिस्थिती या मतदारसंघातल्या जनतेने आणली. मी सर्व तरुण मित्र की ज्यांनी पहिल्यांदा आपलं मतदान केलं त्यांचंही मनापासून अभिनंदन करेल. खास करून ज्या लाडक्या भगिनींनी मला वाटतं सगळ्यात जास्त या महाराष्ट्राच्या इतिहासात एवढा मोठा माता भगिनींचा जो टक्का वाढला याचं एकमेव कारण की ती मुख्यमंत्री लाडकी बहीण की ज्या या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि आपल्या युतीच्या सरकारच्या या नाविन्यपूर्ण योजनेने या संपूर्ण महाराष्ट्रातल्या तमाम माता भगिनींना एक लाडकी बहीण म्हणून त्या सगळ्यात पुढे आल्या आणि महाराष्ट्रातला सगळ्यात जास्त आकडा टक्का हा मला वाटतं माता भगिनींचा मतदानाचा होता आणि त्यांच्या आशीर्वादानेच हे अभूतपूर्व चित्र आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळालं. त्या भगिनींचे देखील मी मनापासून आभार मानतो. आज मला खऱ्या अर्थाने या ठिकाणी सांगताना आनंद होतो की मी जे चित्र पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाचं पाहिलं ते चित्र इतकं अभूतपूर्व होतं की आज माझा तमाम कार्यकर्ता, भारतीय जनता पक्षाचा तमाम कार्यकर्ता हा अतिशय झोकून देत मागचे 2 महिने प्रामाणिकपणे त्यांनी काम केलं आणि या जनतेने देखील तेवढी साथ माझ्या उमेदवारीवर त्या ठिकाणी दिली.
अनेक विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीचा नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळे आरोप करण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेने 100% विश्वास ठेवत यांच्या कोणाच्याही आरोपांना भीक न घालता 100% मला जो साथ त्यांनी दिली ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. आता माझा आत्मविश्वास इतका बळावलेला आहे की मी या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भरोशावर, या मतदारसंघातल्या तमाम माता भगिनी आणि मतदार बांधवांच्या भरोशावर मला जर का उद्या आपल्या राज्याचे मुख्यमंत्री तथा शिवसेनेचे नेते एकनाथराव शिंदे साहेबांनी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने जर का काही जबाबदारी दिली तर ती जबाबदारी सांभाळत असताना आता मी मतदारसंघाकडे जरी लक्ष नाही दिलं तरी माझा प्रत्येक कार्यकर्ता हा आता मतदारसंघ सांभाळण्यासाठी सक्षम झाला आहे याची प्रचिती मला आता मतदारसंघामध्ये आलेली आहे. त्याच्यामुळे हा एक मोठा आत्मविश्वास माझा बळावलेला आहे. जनतेचा मी विश्वास कमवू शकलो, मतदार बांधवांच्या हृदयात मी स्थान करू शकलो, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे या पाचोरा भडगाव मतदारसंघातली तमाम जनता की ज्यांनी हा हॅट्रिकचा तर इतिहास केलाच, पण मला वाटतं या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्य घेऊन 2014 मध्ये निवडून आलो, ते म्हणजे 28,200 मतांचं मताधिक्य मी 2014 मध्ये त्या ठिकाणी घेतलं. पण आज ते देखील मोडण्याचं रेकॉर्ड हे मीच जळगाव ज्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने केलं आणि तब्बल 39,000 मतांचं मताधिक्य या ठिकाणी मला मिळालं. त्याच्यामुळे प्रचंड आत्मविश्वास हा माझ्या जनतेवर मला या ठिकाणी ठेवायला हरकत नाहीये. जनतेने माझ्यावर ठेवलेला आहे. यांनी प्रचंड प्रयत्न केला की हा विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रचंड नाटकं केले, जातीपातीचं, धर्माचं वेगवेगळे राजकारण करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करण्याचा प्रयत्न केला, पण मी माझ्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचं मनापासून अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी ह्या सगळ्या लबाडांच्या कुठल्याही आरोपाला भीक घातली नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवत एवढं मोठं मताधिक्य की जे दोन दोन रेकॉर्ड, दोन दोन इतिहास त्यांनी मोडीत काढत माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसावर विश्वास ठेवला. मी आज आपल्या माध्यमातून तमाम माता भगिनींचं, तमाम मतदार बांधवांचं मनापासून अभिनंदन करत त्यांना देखील सांगेल की जो विश्वास तुम्ही तिसऱ्यांदा माझ्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. ज्या विकासाच्या आणि शांततेच्या मार्गावर मी माझ्या प्रचाराची सुरुवात केली आणि आतापर्यंत देखील या मतदारसंघामध्ये शांतता आणि विकास या दोन विषयावर मी जे पुढे चाललो त्याच्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे. मी आपल्याला खात्री देतो की या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. निश्चितपणे जो शब्द मी माझ्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये दिला आहे की मला या मतदारसंघाला एका विकासाच्या वेगळ्या उंचीवर न्यायचं आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघ हा एक पॅटर्न मला निर्माण करायचा आहे. अनेक तरुणांना मला रोजगार निर्माण करून द्यायचा आहे. शेतकरी बांधवांसाठी पाणी आणि विजेची आणि रस्त्याची उपलब्धता मला करायची आहे. असे जे अनेक विषय मी माझ्या भाषणातून किंवा माझ्या वचननाम्यातून माझ्या तमाम जनतेला देण्याचा प्रयत्न केला, तो निश्चितपणे पूर्णत्वास आणून येणाऱ्या काळामध्ये जे जे वचनं दिलीत ते वचन 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न मी येणाऱ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये करणार आहे. अखिल मोडण्याचं रेकॉर्ड हे मीच जळगाव ज्या तमाम जनतेच्या आशीर्वादाने केलं आणि तब्बल 39,000 मतांचं मताधिक्य या ठिकाणी मला मिळालं. त्याच्यामुळे प्रचंड आत्मविश्वास हा माझ्या जनतेवर मला या ठिकाणी ठेवायला हरकत नाहीये. जनतेने माझ्यावर ठेवलेला आहे. यांनी प्रचंड प्रयत्न केला की हा विरोधकांनी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रचंड नाटकं केले, जातीपातीचं, धर्माचं वेगवेगळे राजकारण करण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करण्याचा प्रयत्न केला. पण मी माझ्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघातल्या तमाम जनतेचं मनापासून अभिनंदन करेल, त्यांना धन्यवाद देईल की त्यांनी ह्या सगळ्या लबाडांच्या कुठल्याही आरोपाला भीक घातली नाही आणि माझ्यावर विश्वास ठेवत एवढं मोठं मताधिक्य की जे दोन दोन रेकॉर्ड, दोन दोन इतिहास त्यांनी मोडीत काढत माझ्यासारख्या एका सर्वसामान्य माणसावर विश्वास ठेवला. मी आज आपल्या माध्यमातून तमाम माता भगिनींचं, तमाम मतदार बांधवांचं मनापासून अभिनंदन करेत, त्यांना देखील सांगेल की जो विश्वास तुम्ही तिसऱ्यांदा माझ्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासाला मी कधीही तडा जाऊ देणार नाही. ज्या विकासाच्या आणि शांततेच्या मार्गावर मी माझ्या प्रचाराची सुरुवात केली आणि आतापर्यंत देखील या मतदारसंघामध्ये शांतता आणि विकास या दोन विषयावर मी जे पुढे चाललो त्याच्यावर आपण विश्वास ठेवलेला आहे. मी आपल्याला खात्री देतो की या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. निश्चितपणे जो शब्द मी माझ्या इलेक्शनच्या प्रचारामध्ये दिला आहे की मला या मतदारसंघाला एका विकासाच्या वेगळ्या उंचीवर न्यायचं आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघ हा एक पॅटर्न मला निर्माण करायचा आहे. अनेक तरुणांना मला रोजगार निर्माण करून द्यायचा आहे. शेतकरी बांधवांसाठी पाणी आणि विजेची आणि रस्त्याची उपलब्धता मला करायची आहे. असे जे अनेक विषय मी माझ्या भाषणातून किंवा माझ्या वचननाम्यातून माझ्या तमाम जनतेला देण्याचा प्रयत्न केला, तो निश्चितपणे पूर्णत्वास आणून येणाऱ्या काळामध्ये जे जे वचनं दिलीत ते वचन 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न मी येणाऱ्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये करणार आहे. जी काय अपेक्षा आज मी 2 दिवस इकडे नव्हतो, सर्व मतदार बांधवांना भेटायचं राहिलेलं होतं. आज मी या ठिकाणी आलो. सकाळपासून पाचोरा तालुक्यातील तमाम जनता मला भेटायला येत होती, मला शुभेच्छांचा वर्षाव करत होती. परंतु हे पाहत असताना मी काल संपूर्ण मतदारसंघ पाहिला की जो तो कार्यकर्ता आपल्या आपल्या परीने मंदिरांमध्ये जाऊन परमेश्वर चरणी प्रार्थना करत होता की या राज्याचे मुख्यमंत्री शिंदे साहेब व्हावे आणि आपल्या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघाला बापूसाहेबांच्या नंतर प्रतिनिधित्व मिळावं. तर मला निश्चितपणे खात्री आहे की या सगळ्यांचा परमेश्वराला घातलेलं साकडं, आमच्या कार्यकर्त्यांची असलेली मोठी निष्ठा ही 100% फळाला लागेल आणि नेतृत्व मला या मतदारसंघाची सेवा करण्याची किंवा या राज्याची सेवा करण्याची संधी देईल असं मला या ठिकाणी वाटतंय. पण जर का हे आज मंत्री होणं सोपं आहे, पण मंत्री होऊन ती जबाबदारी सांभाळणं मला वाटतं खूप कठीण आहे. पण मी जे काय आपल्याला पहिले सांगितलं की आज मला आत्मविश्वास आलेला आहे की ज्या पद्धतीने माननीय गिरीशभाऊ महाजन कितीही संकट आली, मतदारसंघामध्ये काही हालचाली झाल्या तरी मला वाटतं 2-5 दिवसापेक्षा जास्त वेळ ते मतदारसंघामध्ये राहत नाही. संपूर्ण वेळ उत्तर महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रामध्ये देतात, त्यांच्यावर जबाबदारी सोपवली जाते. तोच आत्मविश्वास माझा आज बळावलेला आहे. मी खूप काही काम मतदारसंघामध्ये इलेक्शनच्या पिरियडमध्ये केलं नाही. एका बाजूला माझी मुलगी एका तालुक्यातून आणि दुसऱ्या बाजूला मुलगा एका तालुक्यातून ते प्रचार करत होते. पण आनंद मला ह्या गोष्टीचा आहे की ठीक आहे, घरातला मुलगा असेल, घरातली मुलगी असेल तर त्यांना प्रतिसाद मिळेल, त्यांच्याबरोबर 5, 50, 100 कार्यकर्ते असतील. परंतु माझ्या पश्चात पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये, प्रत्येक प्रभागामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी अतिशय स्वयंस्फूर्तीने 200-200, 500-500 कार्यकर्ते स्वतःहून प्रचार करत होते. ही खरं म्हणजे वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. असा कार्यकर्ता भेटत नाही, असा जीवाभावाचा मित्र भेटत नाही, असा मतदार भेटत नाही. तो मला माझ्या भाग्याने मिळालेला आहे. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करत असताना जो आत्मविश्वास त्यांनी आज माझा बळावलेला आहे की उद्या जर का मला आमच्या नेतृत्वाने आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी या राज्याचं नेतृत्व करण्याची संधी जर का दिली तर मी सक्षमपणे पेलू शकेल, याचा आत्मविश्वास आज मला माझ्या कार्यकर्त्यांच्या बळावर झालेला आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा या तमाम मतदार बांधवांचं, कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी मला एक मोठा विश्वास मला या ठिकाणी ठेवला आणि प्रचंड अशी मेहनत घेऊन 2-2 रेकॉर्ड मोडण्याचा सगळ्यांच्या नशिबी हा विषय आणला. त्याबद्दल सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा या तमाम मतदार बांधवांचं, भगिनींचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.